उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
धर्मसेवक पदावर चारुदत्त आहेर यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा बहुमान. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधत सातपूरमधील भारतीय जनता पार्टी पक्षाचे सातपूर उपमंडल अध्यक्ष चारुदत्त आहेर यांना नुकतीच धर्मसेवक उपाधी देऊन गौरवण्यात आले आहे. बांगलादेशातील हिंदूवर होत असलेल्या अमानवीय अत्याचाराच्या विरोधातील सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या घटनेरोजी भारत बंद दरम्यानचे जुने नाशिक येथील हिंदू मुस्लिम हिंसाचारात चारुदत्त लताई रामराव आहेर यांनी दाखवलेल्या शौर्य, साहस आणि पराक्रमाबद्दल तसेच त्यांच्या हातून घडलेल्या धर्मसेवेच्या कार्याबद्दल राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सोमेश्वर नगर भोसला गट नाशिकच्या वतीने धर्मसेवक उपाधी देऊन गौरवण्यात आले. विशेष म्हणजे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सातपूर शहरात आहेर यांनी संपूर्ण मतदारसंघात पिंजून काढत तिसऱ्यांदा आमदार झालेल्या सीमाताई हिरे यांना आमदार करण्यासाठी जीवापाड प्रयत्न केले आहेत. या प्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शहर संघ संचालक डॉक्टर विजय मालपाठक, नाशिक शहर वनवासी कल्याण आश्रमचे डॉक्टर गिरीश पिंगळे, शरद जाधव, सतीश राय, अमरदीप गिरासे, योगेश सोनवणे आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.